बाभळेश्वर : नगर-मनमाड रोड जवळील सुहास नानासाहेब बेंद्रे यांच्या शेताजवळ दोन टेम्पो पलटी झाले असल्यामुळे येथील वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली होती.
एम एस सतरा बी वाय अठ्ठ्याहत्तर बावन्न. सुहास बेंद्रे यांच्या शेताजवळ.
प्रवरा न्यूजचे असे अपडेट जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी सुहास बेंद्रे, बाभळेश्वर परिसर.